हॅलो गाईज, तर आपण आलो आहे शेतामध्ये. तर पाहू शकता तुम्ही, आज आपली बाजरी अशी बाजरीच्या शेतामध्ये आलो मित्रांनो. तुम्ही पाहू शकता बाजरीची साईज कशी आहे मित्रांनो. आपली बाजरी खूप छान पद्धतीने अशी आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही बाजरीची साईज, तुम्ही पाहू शकता किती मी उभा आहे बाबा, माझी उंची आहे तेवढी त्याच्यापेक्षा दुप्पट वरती गेलेली उंची त्याची, पाहू शकता मित्रांनो. तर अजून तर कणसं निघायचं बाकी आहे मित्रांनो. तर तरी किती उंच झालेली बाजरी पाहू शकता तुम्ही मित्रांनो. पाहू शकता माझ्यापेक्षा उंच जाते ती बाजरी. बाजरीचा हा कणस आहे मित्रांनो, पाहू शकता हा कणस आता निघायला लागला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बाजरी खूप उंच वाढलेली आहे आणि खूप छान पद्धतीने आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बाजरीचे कणसं अशा पद्धतीने कणसं झालेले तयार. तर आता काही दिवसांनी ते कणसं सगळे वरती येणार मित्रांनो. ते कणसं बाहेर निघायला लागले. तर आपला हा बा बाजरीचा प्लॉट आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपल्या बाजरीची साईज आणि त्याचं पाहू शकता कसं आहे बाजरी. पाहू शकता तुम्ही बाजरीला फुटवा जबरदस्त मित्रांनो. तर एका याला चार चार पाच पाच असं फुटवा आहे मित्रांनो. पातळ बाजरी असल्यामुळे तर खूप छान पद्धतीने बाजरी आहे. तर फुटवा भरपूर आहे मित्रांनो. हा पूर्ण आपला बाजरीचा प्लॉट आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. त्याला आपण खतं वगैरे खतं वगैरे दिलेलं आहे, पण परंतु फक्त त्याची खुरपणी बाकी आहे. तर मित्रांनो, आपण टाईम भेटला तर आपण खुरपणी करा करण्यासाठी काही यावं लागणार आहे, कारण की त्याच्यात खूप गवत झालेलं आहे मित्रांनो. असं वेगवेगळ्या पद्धतीने गवत झालेलं आहे, असं वेगवेगळ्या पद्धतीने गवत झालेलं आहे मित्रांनो. तर त्याला आता शंभर टक्के आपल्याला खुरपणी करण्यासाठी यावं लागणार मित्रांनो, कारण की खुरपणी केलं तर आपल्याला कापायला तेव्हा व्यवस्थित राहील, मोकळं राहील. आणि तर आता जर खुरपणी केलं आपण तर त्याच्यात खूप घाण होऊन जाईल, म्हणजे आपल्याला कापणीसाठी खूप अडचण येईल. त्याच्यासाठी आपण त्याला लवकरात लवकर खुरपणी जेवढं आपलं लवकर होईल तेवढं खुरपणी करण्याचा प्रयत्न नक्कीच करू मित्रांनो. पण बाजरी एकच नंबर आहे मित्रांनो, बाजरीला एकच नंबर आहे. तर खूप छान पद्धतीने बाजरी आहे मित्रांनो. शेवटपर्यंत पाणी यायला पाहिजे ही ज्या आपल्या अपेक्षा अपेक्षा आहे निसर्गाकडे, आणि निसर्गाने आपल्याला साथ दिली तर आपण खूप काही कष्ट करू शकतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमी करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.